सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. मुख्यमंत्री स्वावलंबी दिव्यांग रोजगार योजनेतून दिव्यांगांसाठी दर महिन्याला पंधरा हजार रुपये पेन्शन द्यावी अशी मागणी दिव्यांग कल्याण सेवा संघटनेनं केली आहे. या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी संघटनेच्या वतीनं इचलकरंजी प्रांताधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. वाढत्या महागाईमुळे जगणं असह्य झालंय. अशा परिस्थितीत दिव्यांग व्यक्तींना मुख्यमंत्री स्वावलंबी दिव्यांग रोजगार योजनेतून दर महिन्याला पंधरा हजार रुपये पेन्शन सुरू करावी, लाईफ इन्शुरन्स, भविष्य निर्वाह निधी, कॅशलेस वैद्यकीय सुविधा आणि घरभाडे भत्त्याच्या योजना लागू करण्याची मागणी केली आहे. या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी इचलकरंजी प्रांताधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. त्यानंतर शिरस्तेदार संजय काटकर यांना निवेदन देण्यात आलं. इचलकरंजीत दिव्यांग भवनासाठी अनुबाई कन्या शाळेच्या जागेचा वापर करावा, शहापूरमधील गट क्रमांक चारशे अडुसष्ट मध्ये दिव्यांगांसाठी घरकुलं बांधावीत अशा मागण्याही करण्यात आल्या. सुळकूड पाणी योजनेला विरोध करून वैद्यकीय मंत्री हसन मुश्रीफ यांनी इचलकरंजीतील जनतेवर अन्याय केल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. आंदोलनात अनिल पाटील, सुधीर लोले, प्रकाश शानवाडे, शोभा पाटील, सदाशिव गदाळे, अभिज्ञा किनिंगे, संतोष सुतार, जुबेर पटवेगार, उज्ज्वला जाधव यांच्यासह दिव्यांग बांधव सहभागी झाले होते.